ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. 3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक येते, येता जाता निघुते पंते निश्चिते कर भावा.
प्रभुराम. सर्व ऐकणारे भाविक ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. न्यूनते पुरते अधिकते सरते करुणी घ्यावे तुमते विनवी तो असे. गोड अशी भावार्थ रामायणाची कथा आपल्या या भगवान नगरमध्ये आयोजित केलेली आहे. आणि आमच्यासारख्याला या ठिकाणी आमंत्रित करणं किंवा या ठिकाणी सेवा देणं म्हणजे आमचं काहीतरी पूर्वजन्मीचं भाग्य किंवा पुण्य. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा कसा, झालो सन्मुख तो कैसा, या संत चरणी पावलो, आजी पिटले माझे कोढी. सर्व तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानवंत गुणवंत आहेत, एकाहून एक ज्ञानवान आहे. माझ्या पाठीमागे बसलेले, समोर बसलेले, आणि तुमच्या पुढं मी कथा सांगायपुरता ज्ञानी नाही, परंतु सेवके करावे सांगितले काम. कथा अशी आहे, ज्याला बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणले गेलेलं आहे त्यांना माप सांगू लागलेलं आहे. कुठलं? सुवेळा चढते द्रोणागिरी पर्वत. अंतर किती अंतर सांगितलं? माझ्या तर लक्षात राहिलं नाही. 3 लक्ष 10 शते. अजून 10 योजने अधिक तेथे, येता जाता द्विगुण ते मार्ग निश्चित का तर मावा. 3 चौक 12, 12 दोन्ही 24. लागला हिशोब? 3 लाख 1 योजन 4 कोस.
बरोबर आहे का? आणि 3 चौक 12, 12 दोने 24, 24 लाख योजन. आता ते पुढचे शते सहस्त्र तुम्ही माफीत बसा. इतकं सांगायचं म्हणलं आधी 8:30 वाजता चालू केलंय आणि पुन्हा इतकं लांब व्हायचं म्हणल्यावर सकाळी 9-10 वाजतील आज लक्ष्मण उठवायला. एवढ्या लांबचा पल्ला आहे, तुला जावं लागतंय, जाऊन रातोरात यावं लागेल. तू म्हणशील आज जातो आणि कुंभमेळ्यात गेल्यासारखं 10-15 दिवसाला माघारी येतो, जमणार नाही. नाईटला जायचंय, नाईटला यायचंय. सूर्याचे किरण जर त्या शक्तीवर पडले, लक्ष्मणाच्या शरीरावर पडले, तर लक्ष्मण आपला नाही. आणि लक्ष्मण जर आपला नाही तर मग आपलं कुणीच नाही. बघा, हे रामायण आहे, मला लय खोलात जाता बी येत नाही, मी जाणार बी नाही. लक्ष आणि मन ज्याचं नाही तो माणूस माणसात. चला.
अंगद युवराजा जोका बोलोनिया ती नेटका.
शाबास.
तोही विनवितो देखा एका दरे.
नेट काय नवं तरण आहे बघा होईसा. बरं का महाराज, तुमच्याकडे रामायण सांगायचं म्हणजे होतं दिमागच काम करीत नाही बरटे महाराज कुठं असतेत माझ्या संग. नेट काय? अरे तरणा भाग्यवंत न ते हरी कीर्तनात. आम्ही दात पडल्यावर म्हणतो माळ घालावं लागते हो आम्हाला. नेट काय? यानं त्यानं हनुमानजीची विनंती केली, "हे हनुमान." हनुमान अंगदाचा गुरु आहे. बघा, तुम्ही रामायण ऐकणार माणसं, मला काय कळत नाही. हनुमानजी अंगदाचे गुरु आहेत. हनुमानजीमुळे अंगद राम सेवेला लागले. सर्व तसं तर मागा वेळ येऊन गेल्या की मारुतीरायामुळेच ही वानर सेना रामाच्या सेवेला लागली, नाहीतर आम्ही वनात पाले खाणारे. जाऊ का जरा पुढं? कुणाला राग यायचा नाही. आम्ही सुद्धा जरी आता 10-20 10-20 घराचे खेडे करून कुठं बी बसलो असलो का, आम्ही सुद्धा वनातले वंचर होतो. पण प्रभू रामचंद्राची कृपा, रामायणाची कृपा, 1977ला जीवाची वाडीमध्ये रामायण लावलं होतं आणि 77चं नारळ 78ला आम्ही लावलं होतं. आणि रामायणामुळे आम्ही माणसात आलो. आमची रामायणाची नाळ जीवाची वाडी सोडली, चार दरी सोडली तरी गंगाच्या पलीकडे बी गेलो तरी आमची रामायणाची नाळ तुटली का तुटली? त्या लेकराला कोणी दापीत नाही बघा, मग बसून बघतोय मी. सारा व्यत्यय आणते सगळ्यांनी. त्या लेकरावर कोणीतरी कंट्रोल ठेवा. अरे ज्याच्याकडे रामनामाची नाळ आहे, ज्याच्याकडे रामायणाच्या भक्तीची नाळ आहे, आणि जेवढ्याला रामायण आवडतं तेवढ्याचं रक्षण करायला हनुमानजी तयार आहेत. राम संपला, रामाचा अवतार संपला, कृष्णाचा संपला, हनुमानजी आमचे चिरंजीव आहेत. जिथं तुमच्या मुखात राम आहे तिथं माझा हनुमानजी गदा घेऊन उभा राहणारच.
तुझे सकळ उत्तर करलो आम्ही
वानर.
जो का तुझा उपकार तेवी सांगू समग्र हनुमंत.
ए हनुमान, काय सांगू आता संताचे ए हनुमान, अरे सीतेचा शोध तो लावला रे.
संताचे उपकार.
समुद्राच्या पलीकडे एकटा गेला, तिथं काय पराक्रम करायचे ती मागायला काय 10-5 वेळात निघून गेला. आणि ज्यावेळेस रामाच्या पुढे गेला त्यावेळेस ही तुकडी कोणाची होती? सैनिकांनी कितीही पराक्रम केला तरी कॅप्टनचा विजय असतो. आता काही लोकांना कॅप्टनचा मेळ कळायचा नाही. क्रिकेट बघणारे बघा, क्रिकेटचा बाकीच्या फलंदाजांनी गोलंदाजांनी किती काम करू द्या, एकाकडे 200 धावा करू द्या, तो चषक घ्यायचा मान कोणाचा? काय जाऊ का चार बघा, तेवढं कळत नाही. अरे कॅप्टनचा मान आहे. या टीमचा कॅप्टन अंगद होता, काम हनुमानजीने केला, मान अंगदाला दिला. त्याला संताचं अंतकरण म्हणते. महत्व लपवी, चातुर्य हरवी, विषयपण मिरवी जगामाजी. अरे जे स्वतःचा मान दुसऱ्याला जातो तोची साधू देव तेथेची.
ओळखावा.
आमचं तसं नाही. विद्या थोडी आणि बिरुड्या गाडी, मलाच पहा आणि मलाच फुला वाहा, यायला काही. चला पुढे.
अति संकटी दुर्गम
दुर्गमी
तुवा वाचविले
आम्ही,
आम्हा सकळ तूच
स्वामी.
बहुवा वाचती
काय बोलू, काय बोलू, येथे माझी वाचा किती, तुझी करावया स्तुती. हे हनुमान, माझी वाचा कमी पडते, मी बोलू शकत नाही, सांगू शकत नाही का? मज निरंतर. अरे हनुमान, आम्ही अत्यंत संकटात पडलो होतो. ज्या ज्या वेळी आम्ही संकटात पडलो त्या त्या वेळेस तू आम्हाला वाचवायचा प्रयत्न केलास. नाही बापा हो, रामायण सगळं कुणाला मला नाही, कुणालाच कळत नाही, अजून कळलं नाही. नाथबाबाचा अर्थ आहे, तुम्हाला देव व्हायचं का, संत व्हायचं का, जगावर उपकार करायचं शिका. जो दुःखात आहे त्याला सहकार्य करा, जो पीडित आहे त्याला आधार द्या. आणि त्याच्यासारखा महान संत जगात कोणता बघायला मिळणार नाही. हनुमानची कीर्ती त्याच्यामुळे झाली की जे दीन आहे, दलित आहे, पतित पतित आहे, जगी जे दीन पद दलित, जगी जे हीन. लय उंच गेलं काय? तया जाऊनी उठवावे जगाला
प्रेमार पावे.
एवढ्या उंच पेटी लावल्यावर मरून जाईन मी. महाराजाची पेटी चेन्नईहून आणली, मद्रासून आमचे गुरुजी. मी इतक्या उंच म्हणलो, कसा वाच? अरे प्रेम द्या, प्रेम घ्या, जगावर उपकार करायचं शिका, लोकांना नाव घ्यायला लावा आणि नाव घ्यायसारखं माणसासारखं जगायला शिकवा. त्याच्यापेक्षा परमार्थ मला अजून कळाला नाही.
आता सकळाचे सार आहे कपींद्रा साचार, प्राण त्यागिता तो
मित्र
सर्व संहार
होईल, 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 होईल ती. बुद्धिमताम अंगद हनुमानजीचा शिष्य आहे. जे गुरुकड ज्ञान असतं तेच शिष्याकडे असतं. गुरु कधी मागं राखून ठेवीत नसतात. अंगदानं सांगितलं, गुरु महाराज, जर आपल्या चुकीमुळं, हायगईमुळं जर लक्ष्मण गेला, जर लक्ष्मण गेला तर तुम्हाला मापता येणार नाही किती आधी मेलेत म्हणून. कोण कोण गेलंय, कोण कोण राहिलंय, कोण कोण राहणार आहे, मेळ लागणार नाही. त्यापेक्षा एक वाचवा, हे एक वाचवा, एक वाचवलं सगळं वाचते. जुन्या काळात कुटील लोक होते जुन्या काळात, आणि ते असं म्हणायचे की घर मारायचं नाही, घरातला एक कर्ता मारा, घर आपोआप शरण आल्याशिवाय राहणार नाही. मग ती नीती राजा रावणाची होती आणि ती नीती त्याची सक्सेस होऊ नये म्हणून गुरु महाराज तुम्ही काय करा, याला वाचवा.
न देखता लक्ष्मणा राम तात्काळ सोडी अवघेच सुग्रीवा जाण देईल प्राण तत्वता.
ए हनुमान, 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 हा? तुला माहितीये काय? लक्ष्मण जर गेलं तर या भावाभावाचं एवढं प्रेम आहे. भावाभावाचं बघा, रामायण ऐकतो आपण, मी सुद्धा सांगतोय, वाचणारे वाचते, सगळेच आपण रामायणाचे सूचक वाचक आहेत. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण. भावाभावाचं रामायण आहे, पती पत्नीचं रामायण आहे, बाप लेकाचं रामायण आहे. सगळ्या प्रश्नाची उत्तरं या रामायणात मिळते. आम्ही उगाच छाती बडवू बडवून मोठ्यानं आरडू आरडू सांगायचं आणि घरी गेले की भावासंग भांडणं करायचे.
उलट्यानं हाणला पाहिजे, उलट्यानं, सव्वाशेनं नाही. पती पत्नीचं रामायण आहे. रामायण सांगणाऱ्यासाठी सांगायला लागलो आता. मी पुन्हा बसणार बी नाही. जर एखाद्यानं दोन चार खेट आणले का, बसणार बी नाही. रामायण सांगणार आणि कमीत कमी आपल्या बायकोला शिव्या देऊ नाहीत. अन्न खातो आपण या तोंडानं. बरोबर. रामचंद्राने सीतेला कसं सांभाळलं? महान पतिव्रता आहे. पतिव्रता त्यांच्या बरोबर कशी राहिली? बस आता इतक्या लांब खोलात जात नाही. आमच्या हनुमानजीला सांगितलं, हनुमान, भावा भावाचं एवढं प्रेम आहे, जर धाकटा भाऊ मेला तर दुसऱ्या दिवशी थोरला भाऊ प्राण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जर राम मेला, रामाच्या जीवावर जगणारा सुग्रीव, आपण ज्याचं खातो ना, त्याच्या उपकारातून कसं कृतज्ञ होऊन उपकार फेडायचा नाही. आणि ज्याचं खातो, आपली जुनी म्हण आहे आमच्या इकडे डोंगरामध्ये, ज्याची खावी पोळी आणि त्याची करावी होळी. हा, आमचे महाराज म्हणतो होळी करावं. अरे त्याची वाजवावी टाळी. आमच्या सुग्रीव सुद्धा वाचणार नाही. आणि सुग्रीव मेल्यावर
राम सुग्रीवा पाठी बिभीषण न राहे
सृष्टी.
येरवानरा मोठी सकळ सृष्टी
काय गोष्टी माझारी. ए हनुमान, एक काम कर, एक लक्ष्मण वाचव. लक्ष्मण वाचला की सगळी यादी वाचली. लक्ष्मण जर गेला गेला, राम गेला, सुग्रीव जाणार, सुग्रीव गेला, बिभीषण जाणार, बिभीषण तर राहणारच नाही. का? ते जगतच रामाच्या जीवावर. रामाने त्याला आश्रय दिलाय म्हणून ते इथं आहे, नाहीतर लाथा घालून हाकलून लागलं भावा भावानं. बघा, भावा भावामधला फरक. रावण बिभीषणाला लाथा घालून हाकलून लावतोय आणि लक्ष्मण भावासाठी राज्याचा आणि बायकोचा त्याग करून वनात येत आहे. हे त्या काळात त्रेतायुगातली कथा ही. 4.5 वर्षाखाली नाथ महाराजांनी लिहून ठेवली की जगात असे बी काय भाव असते आणि जगात असे बी काय भाव असते. मग त्याच्यातलं आपण काय घ्यायचंय, आपलं आपण ठरवायचंय.